Nirbhid Swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलडाणा जिल्ह्यात रविवारी रात्रीपासून पावसाने हजेरी लावली. जिल्ह्यातील सर्वच महसूल मंडळामध्ये अतिवृष्टीची नोंद झाली आणि त्यामुळे अनेक मार्गावरील वाहतूक बंद झाली. खामगाव नजीक पुरामध्ये एक कार वाहून गेली. सुदैवाने वाहनात कोणीच नसल्याचा संभाव्य अनर्थ टळला आहे. मात्र या पावसामुळे जिल्ह्यातील हजारो हेक्टर शेती पाण्याखाली गेली असल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान पाहावयास मिळत आहे. काल रविवारी रात्री 10 वाजल्यानंतर सुरू झालेला पाऊस रात्रभर कमी अधिक प्रमाणात कोसळत राहिला. खामगाव आणि मोताळा तालुक्यात जास्त जोर असल्याने या दोन्ही तालुक्यामध्ये अतिवृष्टीची नोंद झाली. खामगाव तालुक्यात तब्बल 92.8 तर मोताळा तालुक्यात 90.4 मिलीमीटर इतका कोसळधार पावसाने तालुक्यातील अनेक गावांना झोडपले. खामगाव तालुक्यातील पिंपरी गवळी, पेडका, पातोंडा, आवार, नागापूर या गावामध्ये कोसळधार पावसाने काल रात्रभर हजेरी लावली. खामगाव नांदुरा मार्गावरील सुटाळा गावानजीक नदीला आलेल्या पुरात एक वाहून गेलं. सुदैवाने या कारमध्ये कुणीच नसल्यानं संभाव्य अनर्थ टळला. ही कार नदीच्या काठावर उभी करण्यात आली होती असे गावकऱ्यांनी सांगितले. याचबरोबर काठावर असलेली पानटपरी सुद्धा वाहून गेली. दरम्यान खामगाव तालुक्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसाने खामगाव ते नांदुरा, खामगाव ते बुलढाणा आणि खामगाव ते जालना या राज्य मार्गावरील वाहतूक किमान 3 तास बंद होती. खामगाव ते अकोला मार्गावरील कलोरी नजीक आज सोमवारी सकाळी पुराचे पाणी पुलावरून वाहत होते. मुसळधार पावसाने अनेक ठिकाणी नदी नाले एक झाले. जळगाव मोताळा तालुक्यातही वाहतुकीवर परिणाम झाला, तर तालुक्यातही वाहतूक प्रभावित झाल्याने नोकरदार, शालेय महाविद्यालयीन विद्यार्थ्यांची गैरसोय झाली. दरम्यान या तुलनेत इतर तालुक्यातील पावसाची तीव्रता कमी झाली. दरम्यान यानिमित्त पावसाच्या लहरीपणाचा प्रत्यय आला आहे. शनिवार 6 जुलै अखेर तब्बल 1.5 लाख हेक्टरवरील खरीपाच्या पेरण्या अपुऱ्या पावसामुळे रखडल्या होत्या. मात्र मुसळधार पावसाने आणि नदी नाले एक झाल्याने पावसाचे पाणी शेकडो हेक्टरवरील शेतात शिरले. यामुळे शेत जमीन पाण्यात बुडाल्याचं दुर्दैवी चित्र आहे. खामगाव, मोताळा, जळगाव जामोद तालुक्यामध्ये याचे प्रमाण जास्त आहे. प्रामुख्याने सोयाबीन, कपाशी या पिकांचा पेरा झालेला असून याचे अंकुर आलेले आहेत. मात्र आता पावसाने झालेल्या पेरण्या वाया गेल्यानं हजारो शेतकऱ्यांचे नुकसान झालंय. यामुळे अनेक दिवसांपासून पावसासाठी आभाळाकडे नजर लागलेल्या शेतकऱ्यांच्या डोळ्यात आता अश्रूंचा महापूर साचलाय.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.